मम्मा पडली.
आता तू काय सांग, बेड बेड काय होतं सांग. मध्ये बेड येते का सांग. हा, त्याला बाहेर काढ. हा, हे इथनं काढ.
करायचं.
चालू गेलं हा का पासा.
खडकतंय म्हणजे
मध्येच येते काय? मध्ये येते?
बेड.
बेडमध्ये येते. मग आता काय करायचं?
बंद कर.
खडकला. ते निघली. त्यांना निघली. ते निघली.
नाही निघले, चल.
निघले ना ग. निघली निघली.
कसं चाललंय? बाबा व्यायाम करते, गोल गोल फिरून ये.
कशी आहे लोक?
असं मग गोल फिरून खेळतात का? बाबा व्यायाम करलेत का नाही?
लागलं. खडकलं.
थडकलं. बर, आता काय करायचं?
तिकडं ठेवायचं बॅग.
बेड कुठं?
बॅग.
भॅड कुठं?
बॅल.
बाहेर कुठं ठेवायचं?
तुकट्या बॅग.
तिथं बाहेर ठेवलं?
नाही.
मग कुठं ठेवायचं बाहेर?
बॅग तिकडं.
इकडं बाहेर ठेवायचं?
तुला दाखव.
कशासाठी? कशासाठी? कशासाठी?
इथं इथे ठेवायचं.
बरं, तिथे ठेवायचं. आणि पाऊस आल्यानंतर भिजत नाही? झोपणार कुठं?
खाली.
खाली झोपणार? तुला सायकल खेळायची आणि बेड काढायचं आहे?
कसं करून इथं टाकायचं, मग झोपायचं.
हे उकलायचं.
हं.
बर.
हे तिकडं टाकायचं.
बर. बाबांना लागल बरं का पियुष.
मी गोल गोल फिरणार आहे.
गोल गोल फिरतात का असं? बाबांना सायकल लागल का नाही?
नाही.
आणि लागलं तर?
नाही लागत. नीट नीट खेळतो.
नीट खेळतो. बर.
बाबाचा व्यायाम झाला की मी सायकल खेळतो.
आता पण खेळायच लागलं की.
व्यायाम केला की.
बर.
झालं की.
बर, मग आता बास कर की. आता आंघोळ वगैरे करायची नाही का?
अगं, सायकल खेळायची नाही.
मग आंघोळ कधी करणार? आज इडली बनवायची आहे, इडली.
इडली काय?
इडली खायची आहे आज.
सांबार कर कर.
बरं, सांबार पण करते. सांबार नको, चटणी करते.
नको, सांबार कर.
तुला सांबार आवडते?
हा.
बर.
एक दोन बाय हो दूर आला.
धूर आला?
दूर.
धूर कुठनं आला ले?
खाणं.
मम्मानं चूल पेटवले रे, बम पेटवलाय.
मग कुठं आहे बम?
हाय की खाली.
बंप कुठं आहे?
हाय खाली.
मी बघतो बंप.